त्यांनी पहिली ती वन लाईन ऐकल्यानंतरच लगेचच ते म्हणाले की आपण हे करूया. की असं वाटत होतं की अरे यार, असा कोणीतरी एक म्युझिक डिरेक्टर पाहिजे जो काहीतरी एक वेगळाच साऊंड क्रिएट करेल आणि काहीतरी मजा आणेल त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मला प्रचंड काम करायला त्यांच्यासोबत आवडतं, कलाकारांना धरून नाही आहे पण आम्ही याच्यामध्ये रंगांचा खूप एक वेगळा प्रयोग केला आहे. नमस्कार, मी Varun Narvekar आणि तुम्ही बघताय Telly Gappa.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा आणि आपल्यासोबत गोड बातमी घेऊन येणार आहेत 1234 या फिल्ममधून Varun Narvekar. तुमचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये.
आम्ही म्हणतोय गोड बातमी आहे, पण खरंच लोकांना हे ठरवायचं आहे की चार मुलं जर का होणार असतील तर ती खरंच गोड बातमी ठरते का? कारण आम्ही जे म्हणतोय की गोड बातमीची घाई झालेल्या सगळ्यांसाठी, कारण एकदा लग्न झालं की सगळेजण मागे लागले असतात की आता आता गोड बातमी, गोड बातमी, पण ॲक्च्युली जर का चार मुलं होणार असतील तर काय होईल याचीही गोष्ट आहे.
बरं, या सिनेमाबद्दल काय सांगशील आणि हे सगळं कसं जुळून आलं आणि आता फायनली हे आउटपुट बघताना काय वाटतंय?
मला वाटतं ना, ही फिल्म होण्यामध्ये Jio स्टुडिओजचे निखिल साने सर जे आहेत त्यांचा खूप मोठा हात आहे, कारण अशा पद्धतीची एक वेगळी कॉन्सेप्ट आम्ही मराठीमध्ये मांडू इच्छित होतो आणि त्यांनी पहिली ती वन लाईन ऐकल्यानंतरच लगेचच ते म्हणाले की आपण हे करूया. तर अशा पद्धतीने आपण काय म्हणतो ना की काहीतरी एक वेगळ्या फिल्म्स व्हायला पाहिजेत आणि एक वेगळी कॉन्सेप्ट असली पाहिजे. भले फॅमिली फिल्म असेल, भले स्लाइस ऑफ लाईफ असेल, पण याच्यातही तुम्हाला काय वेगळं शोधता येईल किंवा आत्ताचं असं काय सांगता येईल, आत्ताच्या पिढीला काय सांगता येईल, आत्ताच्या मी कायमच म्हणतो की आत्ता जगणाऱ्या माणसांची गोष्ट कशी सांगता येईल, तर ते सगळंच त्यांना जाणवलं या फिल्ममध्ये आणि ते तयार झाले. सो खरं तर ते खूप जास्त कारण आहे की ते तयार झाले आणि मग त्याच्यामुळे मला अशा पद्धतीची फिल्म करता आली. वेगवेगळे कलाकार पण त्याला जोडत गेले, म्हणजे निपुण पहिल्यांदा निपुण सगळ्यात, मग वैदेही, मग मृणालताई, मृणाल कुलकर्णी ज्या आहेत त्या आल्या ऑनबोर्ड, ऋषिकेश जोशी सर आले, शैला काणेकर आल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मला प्रचंड काम करायला त्यांच्यासोबत आवडतं ते सतीश आळेकर सर पण आले. सो त्यामुळे ती एक खूप चांगली अशी एक आपण म्हणूया ना की आमची 1 2 3 4ची फॅमिली तयार झाली आणि त्यातून ही फिल्म करायला पण खूप मजा आली.
रील स्टार्स आहेत, ग्लोबल स्टार्स ज्यांना म्हणशील, सोशल मीडियावर गाजत आहेत, ते सुद्धा तू त्यांनासुद्धा या फिल्ममध्ये आणलंस, त्या दोघांबद्दल काय सांगशील, म्हणजे करण आणि यशराज?
यशराजबद्दल पहिल्यांदा सांगतो काय झालं होतं. आता यशराजनी जे गाणं केलंय ना, ती सिच्युएशन अशी होती की त्यांना त्या कपलला कळलेलं आहे की त्यांना चार मुलं होणार आहेत आणि आता त्या सिच्युएशनचं गाणं हवं होतं. तर ती इतकी युनिक सिच्युएशन आहे की असं वाटत होतं की अरे यार, असा कोणीतरी एक म्युझिक डिरेक्टर पाहिजे जो काहीतरी एक वेगळाच साऊंड क्रिएट करेल आणि काहीतरी मजा आणेल त्याच्यामध्ये. आणि पुन्हा सोशल मीडियावरतीच रील्स पाहताना जे आपण कित्येकदा दोष देतो की आपण सगळे सोशल मीडियावर असतो, पण ते पाहतानाच एकदम यशराज समोर आला आणि असं आमचा निर्माता आहे रणजित, त्याला असं वाटलं की अरे याला आपण विचारूया की यशराजला, आणि तो काहीतरी कमाल ट्यून काढेल. आणि ॲक्च्युली त्यांनी लवचुंबक जे गाणं आहे ते त्यांनी कंपोज केलं आणि कमाल ट्यून त्यांनी काढली. सो तसा यशराज आला ऑनबोर्ड. आणि करणचा जो रोल आहे तो मला असं वाटत होतं ना की एक वेगळ्या सुराचा ॲक्टर असावा. वेगळ्या सुराचा या अर्थाने मी म्हणतो की ॲक्टिंग स्टाईल ना करणची खूपच वेगळी आहे. त्याची अशी आत्तापर्यंतचे म्हणजे एक जे प्रॅक्टिसिंग ॲक्टर्स असतात, जे सतत काम करतात, त्यांची त्यांची एक शैली ठरलेली असते अभिनयाची. तर मला असं वाटत होतं की या युनिक फिल्ममध्ये एक असं मित्राचं कॅरेक्टर असावं की ज्याची ॲक्टिंग स्टाईल, ज्याची बोलण्याची पद्धत, ज्याचे उच्चार पासनं त्याचे हावभाव हे सगळेच काहीतरी एकदम वेगळेच आहेत, ते वेगळीकडेच त्या प्रसंगाला घेऊन जातील. त्यामुळे मग ठरलं की आपण करणला पण विचारूया.
बरं, हे सगळ्यांची विचारणा झाली, पण हा शेवटी जेव्हा ऑन प्रोजेक्ट शूटिंग सुरू झाली तेव्हाचा अनुभव कसा होता? की एखादा कोणता किस्सा की नाही अरे इथे काहीतरी असं होतंय, म्हणजे काही मेमोरेबल मेमरी असं काहीतरी असेल ना, ते सांग.
हो, ॲक्च्युली ना ती कलाकारांना धरून नाही आहे, पण आम्ही याच्यामध्ये रंगांचा खूप एक वेगळा प्रयोग केला आहे. सो तुम्हाला असं दिसू शकतं की याच्यामध्ये फिल्ममध्ये एक कलर पॅलेटचं म्हणजे रंगसंगतीचं एक प्रोग्रेशन आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कलर्स वेगवेगळ्या सीन्समध्ये वापरले. तर ते जेव्हा सगळं पहिल्यांदा मला करायचं होतं तर तेव्हा खूप जास्त दडपण होतं की हे सगळं वर्क होईल ना, कारण आपल्याकडे असं नसतं की आपण एकदा केलं मग त्यानंतर नाही वर्क होते म्हटल्यावरती परत एकदा गेलो आणि काहीतरी केलं, तसं नसतं. सो त्यामुळे ते कशा पद्धतीने वर्क होईल हे कळत नव्हतं. पण आत्ता फिल्म बघितल्यानंतर इव्हन मला असं वाटतं की प्रेक्षकांना ट्रेलर बघितल्यानंतर अंदाज येईल की एक कलर्सची एक वेगळीच आपण म्हणूया की वेगळ्याच पद्धतीने आम्ही रंग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे या चित्रपटामध्ये आणि ते रंग इव्हेंच्युअली कथानकानुसार बदलतही जातात. तर हा प्रवास बघायला लोकांना निश्चित आवडेल असं मला वाटतंय.
हा वेगळा विषय तू हाताळतोयस आणि आता ते प्रेक्षकांपर्यंत 19 तारखेला पोहोचणारच आहे, पण ह्याचं काही दडपण आहे का की नेमकी ही स्टोरी प्रेक्षकांना पटेल का, आताशा कलीशी हे जोडलं जाईल का, काय म्हणशील? म्हणजे हे दडपण असतं का कुठेतरी बॅक ऑफ the mind?
नाही, दडपण नसतं डेफिनेटली, कारण मला असं वाटतं ना की कथा आपण सांगायची उत्सुकता प्रचंड असते. सो माझ्या मनामध्ये पण जशी एखाद्या लहान मुलाच्या बाबतीमध्ये एखादी गोष्ट घडली तर त्याला घरी येऊन जसं सांगायचं असतं, तसं मला वाटतं की प्रत्येक कलाकाराचं, लेखकाचं, दिग्दर्शकाचं होतं की आम्ही काहीतरी 1-2 वर्ष कष्ट करून एक गोष्ट प्रेक्षकांसाठी तयार केलेली असते आणि आता मला रिॲक्शन प्रेक्षकांची खूप जास्त महत्त्वाची आहे की जेव्हा ते एका ब्लॅक बॉक्समध्ये जाऊन ते एका प्रचंड मोठ्या स्क्रीनवरती ही फिल्म पाहतील तेव्हा त्यांना काय वाटेल आणि तो एक्सपिरियन्स मला लोकांना द्यायचा आहे. सो मी तर खूप म्हणजे दडपण तर नाही आहे डेफिनेटली, मला असं वाटतं की मी खूप जास्त उत्सुक आहे ती फिल्म लोकांपर्यंत पोहोचवायला.
बरं ठीक आहे, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी हेच सांगेन की ही खूप एक वेगळीच कॉन्सेप्ट आहे. जर का बाळाला जन्म देण्याचा तुमचा विचार असेल किंवा विचार नसेलही, अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये आम्ही एक अशी गोष्ट घेऊन आलो आहे की ज्याच्यामध्ये एका कपलला 4 बाळं होणार असतात आणि त्या फॅमिलीची रिॲक्शन काय येते, अशी ही सगळी धमाल मस्ती, तरी थोडं दडपण, थोडी भीती, अशी ही फिल्म आहे जी तुम्ही नक्की थिएटरमध्ये येऊन बघा. मला खात्री आहे तुम्हाला आवडेल.